नमस्कार, Police Warta Newsमध्ये आपले सहर्ष स्वागत. खाजगी जागेवर कांदा खरेदी सुरू केल्याने शेतकऱ्यांना दिलासा. बाजार समितींची मक्तेदारी मोडीत काढली. गेल्या 13 दिवसापासून नाशिक जिल्ह्यातील बाजार समित्या बंद ठेवून शेतकऱ्यांना वेठीस धरणाऱ्या बाजार समित्यांची मक्तेदारी मोडीत काढत आज देवळा येथे नव्या बाजार समितीच्या आवारालगत खाजगी जागेवर शेतकरी, व्यापारी आणि सर्व शेतकरी संघटनांच्या पाठिंब्याने कांदा खरेदी सुरू केली. उत्पादक शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान होऊ नये म्हणून कळवण रस्त्यावर देवळा येथे स्वाभिमानी शेतकरी संघटना, प्रहार शेतकरी संघटना तसेच शरद जोशी प्रणित शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी स्थानिक व्यापाऱ्यांना बरोबर घेऊन लिलाव सुरू केला. त्यात पहिल्याच दिवशी उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यावेळी शेकडो वाहनांनी गर्दी केली होती. सकाळी 10:30 वाजता स्थानिक शेतकऱ्यांनी बैलगाडीतून आणलेल्या कांदा गाडीची पूजा करून खरेदी विक्री केंद्राचा शुभारंभ करण्यात आला. शुभारंभाच्या वेळीच कांद्याला 1400 रुपयाची बोली लावली गेली. गेल्या 13 दिवसापासून बंद असलेल्या बाजार समितीच्या धरसोड वृत्तीला कंटाळून प्रचलित लिलाव प्रक्रियेला फाटा देत एक रुपयाही कपात न करता कांदा लिलाव सुरू झाल्याने उत्पादक शेतकऱ्यांनी चांगला प्रतिसाद देत वाहनांची गर्दी केली. लोकसभा निवडणुकीच्या धामधुमीत मशगूल असलेल्या सत्ताधाऱ्यांना शेतकऱ्यांच्या प्रश्नावर लक्ष देण्यास वेळ नाही. गेल्या 13 दिवसापासून नाशिक जिल्ह्यातील बाजार समित्या बंद आहेत व जिल्हाधिकाऱ्यांनी शेतकरी, व्यापारी व हमाल मापारी यांच्या प्रतिनिधींशी झालेल्या बैठकीत कोणत्याही प्रकारचा तोडगा न निघाल्यामुळे बाजार समित्या बंद आहेत व शेतकरी वर्गाची आर्थिक कोंडी होत असताना मात्र लोकसभेच्या निवडणुकीच्या धामधुमीत मशगूल असलेल्या सत्ताधाऱ्यांना शेतकऱ्यांचे अश्रू पुसायलाही वेळ नाही. या ज्वलंत प्रश्नाची तड लावण्याचे धाडस शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी दाखवलं, त्याबद्दल स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे समन्वयक कुबेर जाधव, प्रहार शेतकरी संघटनेचे उपाध्यक्ष कृष्णा जाधव, शेतकरी संघटनेचे माणिक निकम यांनी शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान होऊ नये म्हणून व्यापारी बांधवांशी चर्चा केली व त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहून पाठिंबा जाहीर करण्यात आला. लिलावात व्यापाऱ्यांनी आपला उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. जास्तीत जास्त 1451 तर सरासरी 1250 ते 1300 व कमीत कमी 900 रुपये याप्रमाणे कांदा खरेदी करण्यात आला. विशेष म्हणजे व्यापाऱ्यांनी शेतकऱ्याकडून कोणत्याही प्रकारची कपात न करता पैसे अदा केले आहे.
या खरेदी केंद्रावर शेतकऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून कांदा खरेदी केंद्राच्या शुभारंभ प्रसंगी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे समन्वयक कुबेर जाधव, प्रहार शेतकरी संघटनेचे उपाध्यक्ष कृष्णा जाधव यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
आज आपण समस्त कांदा उत्पादक, व्यापारी बांधव आणि हमाल व्यापारी, ते काय आपले शत्रू नाहीत आणि यांच्या आव्हानाला प्रतिसाद देऊन आज व्यापाऱ्यांनी बाजार समितीमध्ये बैठक घेतली आणि त्याला स्वाभिमानी शेतकरी संघटना, शेतकरी संघटना, प्रहार शेतकरी संघटना या सर्व शेतकरी संघटनांनी उत्स्फूर्तपणे पाठिंबा दिला. गेल्या 12 दिवसापासून, 13 दिवसापासून असलेला बाजार बंद होता. त्याच्यामागची कारणं, त्या कारणांशी आम्हाला काही घेणं नाही, परंतु जे शेतकऱ्यांचं अतोनात 12 दिवसामध्ये 1200 कोटी रुपयाचं नुकसान झालं, याला जबाबदार कोण? याला नेमकं जबाबदार शासन आहे का, प्रशासन आहे का, संचालक मंडळ आहे? याच्याशी आम्हाला काही घेणं नाही. आम्हाला फक्त शेतकऱ्यांचं हित ते जोपासलं गेलं पाहिजे. आज व्यापारी बांधवांनी आज इथं एक कांदा खरेदी केंद्र चालू केलं. आम्ही तुमच्या विनंतीला मान देऊन आज बाजार समितीचं निलाव खाजगी केंद्र चालू होत आहे, याला आम्ही सर्व शेतकरी संघटनेच्या वतीने पाठिंबा देतो आहोत. आणि आज जे व्यापाऱ्यांनी हिंमत दाखवली त्या हिमतीलाही आम्ही दाद देतो आणि तालुक्यातील जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी आपला उद्यापासनं, आत्तापासनं कांदा या बाजार समितीच्या आवारामध्ये आणावा आणि निलाव चालू करावा. आणि या संदर्भात कुठलीही एक रुपया सुद्धा, व्यापारी बांधवांना आम्ही विनंती करतो, एक रुपया सुद्धा इथून कापला जाणार नाही. आणि त्या त्या धर्तीवर आजचा आपलं हा निलाव प्रक्रिया सुरू होते, म्हणून मी सर्वांना विनंती करतो की आपला जास्तीत जास्त कांदा या इथं या केंद्रावर आणावा अशी मी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या प्रसंगी व्यापारी व शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणार असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी तालुक्यातील अनेक कांदा उत्पादक शेतकरी उपस्थित होते. त्यात प्रामुख्याने विठेवाडी येथील प्रगतशील शेतकरी महेंद्र आहेर, कैलास कोकरे, विलास मेघने, संजय साबळे, राजेंद्र जाधव, समाधान निकम आदींसह देवळा तालुका व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष रमेश मेतकूर, दीपक गोसावी, मुन्ना शिंदे, दिनकर सूर्यवंशी आदी उपस्थित होते. Police Warta News, Deola तालुका प्रतिनिधी आदिनाथ ठाकूर, दहिवड, देवळा.